नमस्कार मित्रांनो, ignite academy मी Vijay Shelkhe आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, भरपूर मुलांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की नेमकं सर आम्ही CTET दिली आणि आता आम्हाला TET द्यावी लागेल का, की CTET असे मार्क पडले आणि मग आम्ही TET द्यावी की नाही द्यावी, किंवा CTET संदर्भात बरेचसे वाद चालू आहे, मग आम्ही काय करावं. चला मित्रांनो, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या संदर्भात देणार आहे. बघा, ज्या मुलांनी सेंट्रलची म्हणजे CTET म्हणतो आपण ज्या परीक्षेला, सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे केंद्रीय परीक्षा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ती पास केली, मग त्यांना आता नव्याने TET द्यायची गरज आहे का? तर आहे, तर कोणाला आहे? तर बघा, लक्षात घ्या, TET pass होताना दोन क्रायटेरिया महत्वाचे आहे. म्हणजे जेव्हा आपण परीक्षा पास होतो तेव्हा दोन क्रायटेरियात परीक्षा पास होतात विद्यार्थी. याला आपण 55-60चा मुद्दा म्हणू शकतो. बघा, सर्वसाधारण मुलं हे 60% पास होतात म्हणजे 90 गुणांवरती, आणि काही मुलं जे असेल म्हणजे जे कास्टमध्ये आहेत ते मुलं, त्यांना आपण 55% म्हणजे 82 गुणावर पास होतात. मग आता कोणी परीक्षा द्यायला पाहिजे याचं एक कारण आहे. मग मागच्या वेळेस TIT ला म्हणजे अभियोग्यता चाचणीच्या परीक्षेच्या जेव्हा रिझल्ट लागला आणि जेव्हा मुलांचं सिलेक्शन व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस एक मुद्दा प्रकर्षाने जाणवला, तो म्हणजे 55-60चा. म्हणजे जी मुलं कास्टमधून TET pass होते किंवा CTET pass होते म्हणजे 55% पास होते, यांना फक्त कास्टच्या जागा आल्या, म्हणजे त्यांना फक्त त्यांच्या कास्टला जेवढ्या जागा होत्या म्हणजे जागा संपूर्ण आल्या, पण विचार फक्त त्यांचा तेवढ्याच जागेसाठी झाला आणि त्यामुळे त्या मुलांचं नुकसान झालं. परंतु जे मुलं ओपन मधून पास होते त्यांना कास्ट प्लस ओपन अशा म्हणजे एवढ्या जागा त्यांना मिळाल्या, म्हणजे स्कोर कमी असून सुद्धा त्या मुलांचं सिलेक्शन झालं आणि या मुलांचा स्कोर कमी असला होता, सॉरी जास्त असून सुद्धा यांना मात्र काय मिळालं नाही, त्या ठिकाणी जागा मिळाल्या नाही. मग हे नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल तर एक चान्स आहे, म्हणजे हे नुकसान टाळण्यासाठी तुम्हाला एक चांगली संधी आलेली आहे. जरी तुम्ही CTET 55% pass असाल म्हणजे 82 मार्कावर पास आला तर मित्रांनो तुम्ही TET ची तयारी करा. का बरं? कारण भविष्यात आता बघा शासनाचे कोणते नियम कसे येईल आणि कशा प्रकारे लागू केले जाईल हे आपल्याला सांगता येत नाही, कारण मागच्या वेळेस मुलांचं नुकसान झालं म्हणून आता आपल्याला पुढच्या ठेस मागचा शहाणा या पद्धतीने आपण आता तयारी करायला काहीच हरकत नाही. आणि तयारी करताना एक गोष्ट लक्षात ठेवावं की यावर्षी तुम्हाला 90 प्लस मार्क किंवा 90 मार्क मिळायलाच पाहिजे, म्हणजे तुम्ही 60% क्रायटेरियात या, म्हणजे इन फ्युचर तुम्हाला काय होईल, TET pass असल्यामुळे टेटमध्ये तुम्हाला चांगला स्कोर करता येईल, सॉरी स्कोर म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी तुम्हाला नोकरीचे चान्सेस जास्त वाढतील. म्हणून CTET वाल्यांनी TET द्यावी, पण कोणी द्यावी या संदर्भात मी क्लिअर केलेलं आहे. ओके, या संदर्भात आपल्याकडे बॅचेस पण चालू आहेत, खूप चांगल्या बॅचेस चालू आहेत आपल्याकडे, ज्या बॅचचा तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे मित्रांनो. कोणकोणत्या बॅचेस चालू आहेत तर बघा, TET साठीच्या पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, पेपर 1 व 2 असेल, सगळ्या बॅचेस आपल्याकडे चालू झालेल्या आहे आणि विथ कमी फीजमध्ये.
बघा, यांची फीस सुद्धा कमी झालेली आहे, म्हणजे खूप चांगला चान्स आहे. पटपट पटपट जॉईन करून घ्या, कारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आणि सगळ्यात फास्ट पद्धतीने आपण विद्यार्थ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी देतोय. अगदी एक्झाम ओरिएंटेड सगळं शिकवलं जात आहे. त्याचबरोबर आपली पुस्तके सुद्धा अवेलेबल आहे. बघा, मानसशास्त्राचं हे पुस्तक सध्या खूप गाजतंय, कारण यामध्ये तुम्हाला डेटा प्लस PYQ आहेत, त्यामुळे खूप छान पुस्तक आहे. त्यातून तुमची चांगली तयारी होणार. 185 रुपये एवढी कमी किंमत आहे. घरपोच मिळवण्यासाठी त्याच्यात 50 रुपये कुरिअर चार्जेस लागतील आणि घरपोच येऊन जाईल तुम्हाला. त्यानंतर PYQचं पुस्तक आहे, PYQची बॅच सुद्धा आहे आपली. त्याचबरोबर हे पुस्तक खूप छान आहे PYQचं, ज्यामध्ये विश्लेषण केलं आहे 2600 प्लस प्रश्नांचं, त्यामध्ये एक विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर संपूर्ण मार्गदर्शक पेपर 1 आणि पेपर 2 अशी पुस्तकं आपल्या ignite academy च्या ॲपवरती उपलब्ध आहे. ही पुस्तक तुम्ही घरपोच मागू शकता. त्यामुळे मित्रांनो जोरदार तयारीला लागा, कारण वेळ आहे, सगळ्या गोष्टी आहे आणि आता कोणतीच गोष्ट मागे राहण्यासारखी नाही. त्यामुळे तुम्ही पेटून उठा आणि यावर्षी TET त्यानंतर लगेच टेटची तयारी करायला ignite academy सोबत जॉईन व्हा. ओके, या व्यतिरिक्त आणखीन कोणती समस्या आली खाली नंबर आहे त्यावरती कॉल करा किंवा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, नक्की तुम्हाला सहकार्य केले जाईल. ओके, thank you, धन्यवाद मित्रांनो.